नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला जर गव्हाच्या चिकाच्या कुरडया करायला कठीण वाटत असेल तर अगदी त्याच चवीची पांढरी शुभ्र चौपट फुलणारी ही रव्याची कुरडई एकदा नक्की करून पहा. ही कुरडई करण्याची खास सिक्रेट पद्धत इथे मी सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही एकट्या जरी असाल, नवशिक्या असाल तरी देखील अगदी परफेक्ट कुरडई तुमची तयार होईल, मस्त कुरकुरीत, अजिबात तेलकट नसलेली. त्यासाठी इथे मी 300 ग्रॅम रवा घेतलेला आहे. रवा हा गव्हापासूनच तयार केलेला असतो, तर कुरडई अगदी गव्हाच्या कुरडईसारखीच लागते चवीला. रवा 2 वेळा करून स्वच्छ धुवायचा आहे. कसा धुवायचा आहे? रव्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, एकदा त्याला चमच्याने हलवायचं, 5 मिनिटं थांबायचं. रवा खाली बसला आणि त्यावरची धूळ वगैरे वरती पाण्यावर आली की ते पाणी काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने दोनदा करून रवा स्वच्छ धुतला. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून हा रवा जो आहे 3 दिवस भिजत ठेवायचा आहे. रोज एक टाइम रव्यातलं पाणी बदलायचं, जेणेकरून मग रव्याचा घाण वास येत नाही आणि मस्त असा चीक आपला चौथ्या दिवशी तयार होतो. तर बघू शकता मस्त यामध्ये बुडबुडे दिसतात, याचा अर्थ आपला चीक मस्त फर्मेंट झालाय. जेवढा चीक तेवढंच पाणी एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम करायची आहे मोठी. इथे मी चीक शिजवण्याची अत्यंत सोपी पद्धत तुम्हाला सांगत आहे आणि मोठ्या आचेवरच हा चीक घट्ट होईपर्यंत एकसारखा हलवत राहायचं. चिकामध्ये लगेच गोळे व्हायला लागतात आणि लगेचच हा चीक घट्ट व्हायला लागतो. अगदी 3 मिनिटांमध्ये चीक घट्ट झालाय, भांड्याला सोडू लागलाय की लगेच गॅस बंद करायचा. इथे आपल्याला चीक अजिबात जास्त वेळ भांड्यामध्ये शिजवायचा नाहीये. तर एक रुमाल घ्यायचा, त्याला ओलं करून घ्यायचंय आणि त्या रुमालामध्ये चीक घालून घ्यायचा आहे. तर या पद्धतीमध्ये चीक अजिबात वायाला जात नाही. सगळा चीक इथे मी काढून घेतलाय. तसा जर चीक आपण भांड्यामध्ये शिजवला ना की 4 ते 5 कुरडयाचा चीक त्या भांड्याला चिकटून बसतो. तर आता रुमालामध्ये चीक घेतलाय, त्या कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घातलं, त्यावर चाळण ठेवायची, त्यावर चीक ठेवायचा आणि मध्यम आचेवर 15 मिनिटं शिजून घ्यायचा. तोपर्यंत इथे मी सोऱ्या देखील बारीक होलची चाळणी लावून तयार केलेला आहे. 15 मिनिटात चीक चांगला शिजलाय, बघू शकता छान असा चमकदार दिसतोय. याचाच अर्थ आपला चीक चांगला शिजलेला आहे. किंवा तुम्ही हात ओला करून त्याला थापून बघू शकता, हाताला जर चीक चिकटला नाही तर समजायचं चीक चांगला शिजलेला आहे. तर सोऱ्यामध्ये चीक भरून घ्यायचा, राहिलेला चीक झाकून ठेवायचा आणि कुरडया करायला घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 1 वेड्याची 2 वेड्याची कुरडई करू शकता. बघू शकता अजिबात कुरडईची तार तुटत नाही आणि किती पांढरी शुभ्र अशी आपली कुरडई तयार झालेली आहे. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये 18 कुरडया तयार झाल्या. तर मी घरातच कुरडया घालून घेतल्या, त्यानंतर एक दिवस उन्हात वाळवल्या. मस्त कुरडया वाळलेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र चौपट फुलणाऱ्या ह्या रव्याच्या कुरडया तयार झाल्या. तर सविस्तर रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.